नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये एकदम चविष्ट अशी कोळंबी मसाल्याची रेसिपी बनवतोय. खूप सोप्या पद्धतीने तयार होणारी रेसिपी आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग कोळंबी मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे आपण अर्धा किलो कोळंबी घेतली आहे. कोळंबी निवडून घ्यायची आहे आणि वरील शीर देखील काढून घ्यायची आहे. इथे आपण संपूर्ण कोळंबी निवडून घेतलेली आहे. यानंतर कोळंबी एकदा धुवून घ्यायची आणि नंतर वर्ण दाखवल्याप्रमाणे चाकूच्या मदतीने कोळंबी चिरून घ्यायची आहे. कोळंबीला अशा प्रकारे वर्ण कट दिल्यामुळे कोळंबी चांगली फुलते आणि शिजल्यानंतर ती मोठी होते. चला तर मग इथे आपण संपूर्ण कोळंबी अशाच प्रकारे चिरून घेतलेली आहे. कोळंबी मसाला बनवण्यासाठी जो मसाला बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला दोन प्युरी बनवायची आहेत. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबरीने तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला ते बारीक वाटून याची पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट एका बॉलमध्ये काढून घ्या. यानंतर त्याच भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि याची बारीक अशी वाटून पेस्ट तयार करायची आहे. कोथिंबीर कांद्यासोबत वाटल्यामुळे त्याची टेस्ट काही औरच येते आणि चवीला चांगलं लागतं. चला इथे आपण दोन्ही प्युरी तयार करून घेतलेले आहेत. लागणारं साहित्य बघूयात. कोळंबी, टोमॅटो कांद्याची पेस्ट, ठेचलेला भरपूर लसूण घेतलेला आहे. कोळंबी मसाला बनवण्यासाठी एका पॅनमध्ये तीन पळ्या तेल घालायचे. तेलामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण चांगला ब्राउनिश होईपर्यंत परतायचा आहे. हलका ब्राउनिश झाला की यामध्ये कांदा आणि कोथिंबीरीची प्युरी घालायची आहे. थोडी परतली गेली की यामध्ये टोमॅटो, अद्रक आणि मिरचीची प्युरी घालून चांगलं एकत्रित एकजीव असं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये काही पावडर्ड मसाले घालतोय. लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धणे पावडर आणि भाजलेली जिरेपूड घालून चांगलं हे संपूर्ण वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटे प्रॉपर असं हे वाटण परतल्यानंतर पाहू शकता तेल सुटलंय. यानंतर यामध्ये चिरून घेतलेली कोळंबी घालायची आणि चांगलं एकजीव असं मिक्स करायचंय. कोळंबीचा थोडा पांढरा रंग झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, एकत्र मिक्स करायचंय. यानंतर गरम मसाला घालायचाय. कमी प्रमाणात गरम मसाला घाला कारण आपण बरेच मसाले वापरलेत. मिक्स करायचं आहे. यानंतर झाकण ठेवून कोळंबी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. झाकल्यामुळे इथे कोळंबीला पाणी सुटलं. हे पाणी आपल्याला संपूर्ण सुकवून घ्यायचं आहे, नंतरच कोळंबी मसाला तयार होईल. त्यानंतर एकदम वेगळीच चव येण्यासाठी वरण लिंबू पिळायचा आहे आणि कोळंबी सुकी होईपर्यंत परतायची आहे. प्रॉपर तीन ते चार मिनिटे लागतात. पाहू शकता कोळंबी मसाला तयार झालेला आहे. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोळंबी वाफेवर शिजवल्यानंतर तीन ते चार मिनिटे समोरच उभं राहून हाय फ्लेमवरती कोळंबी सुकी करून घ्यायची आहे. चला तर मग कोळंबी मसाला तयार झालाय, डिश सर्व करूयात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही कोळंबी मसाल्याची रेसिपी तुम्ही देखील नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.